अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं मार्केटयार्ड चौक येथे भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येतोय. या कामाचं भूमिपूजन क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते झालं. यावेळी खासदार डॉ. सुजय विखे पाटील, आमदार संग्राम जगताप, मनपा आयुक्त डॉ. पंकज जावळे, कृती समितीचे नेते अशोक गायकवाड, अजय साळवे, सुरेश बनसोडे, सुमेध गायकवाड, परिमल निकम, संपत बारसकर, प्राध्यापक माणिकराव विधाते, अमोल गाडे, निखिल वारे आदी उपस्थित होते. नगरमधील डॉ. आंबेडकर यांचा पुतळा भव्यदिव्य होईल असा विश्वास मंत्री बनसोडे यांनी व्यक्त केला.
आणि म्हणून मित्रांनो, मला जी संधी मिळाली ना, केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या कृपेमुळे मिळाली मित्रांनो. आणि म्हणून आज माझ्या मतदारसंघामध्ये अनेक कार्यक्रम होते. उद्या मुंबईला मला पहाटे 5 वाजता जागतिक लेवलची मुंबई मॅरेथॉनची स्पर्धा आहे, त्याला झेंडा दाखवायला सुद्धा त्या ठिकाणी जायचंय. पण संग्राम भैयांनी त्या ठिकाणी मला सांगितलं की संजू भाऊ, कसल्याही परिस्थितीमध्ये, आणि आमचे सुरेश बनसोडे, कसल्याही परिस्थितीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या भूमिपूजनाला बाबासाहेबांचाच मुलगा त्या ठिकाणी आला पाहिजे, हे भूमिका घेतल्यामुळं सर्व कार्यक्रम त्या ठिकाणी सोडून भैयांच्या आदेशानुसार या ठिकाणी मला येता आलं. आणि खरंच मला ना कमिशनर साहेब खूप आनंद झाला. अनेकांचे मनोगत मी ऐकले, त्यांच्या मनोगतातून सांगण्यात आलं, मी मराठवाड्यातला आहे, मी नामांतरित चळवळीमध्ये एक कार्यकर्ता म्हणून मी वावरत होतो. आम्हाला सुद्धा जवळजवळ 1978च्या नंतर 1994 नंतरला नामांतर त्या ठिकाणी मिळालं. एवढा संघर्ष आम्हाला त्या ठिकाणी करावा लागला होता. आणि म्हणून त्या भूमीतून मी त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून तुम्हाला सुद्धा तब्बल 20 वर्ष या ऐतिहासिक नगरीमध्ये बाबासाहेबांचा पुतळा त्या ठिकाणी तुम्हाला बसवायला संघर्ष करावा लागला. आणि संग्राम भैया, त्यालाही नशीब लागतं आणि ते तुमच्या नशिबात होतं, कारण संग्राम भैयाच्या सहकार्यानं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आणि पुतळ्या समितीच्या सहकार्याने आज हा पुतळ्याचा प्रश्न त्या ठिकाणी सुटलेला आहे.
आणि आजचा हा सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा या ठिकाणी नगर शहराचं वैभव वाढवण्याचं काम माननीय आमदार संग्राम जगतापांच्या माध्यमातून आणि जे सर्व सन्माननीय पदाधिकारी ज्यांच्या लढ्याला आज यश आलेलं आहे अशा सगळ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. मला विश्वास आहे की हा पुतळा उभारत असताना याला गतीही मिळेल आणि जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रयत्नातून या पुतळ्याला लागणारा सर्व परिनिधी आमदार साहेबांच्या मागणीनुसार जिल्हा नियोजनमधून देखील देण्याची तयारी माननीय पालकमंत्री महोदयांच्या वतीने मी आपल्याला देतो. ती आमदार संग्राम जगतापांची संकल्पना आपण महानगरपालिकेच्या तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील अवघ्या एक वर्षामध्ये मला वाटतं काम पूर्ण झालं आणि हे देखील आमदार संग्राम जगतापांच्या माध्यमातूनच वर्षभरात हे काम आपल्याला पूर्ण झालेलं दिसेल आणि नगर शहरामध्ये एक वेगळं वैभव या ठिकाणी मिळेल. आपण सर्वजण आलात, आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे उपस्थित असणारे या राज्याचे क्रीडा व युवक कल्याण व मत्स्य बंधारे मंत्री आदरणीय नामदार संजयजी बनसोडे साहेब, कार्यक्रमाच्या निमित्तानं जे मागाशी आपल्याला कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन गेले अशा आपल्या नगर दक्षिणेचे खासदार डॉक्टर विखे पाटील साहेब, मंचावर उपस्थित असणारे सर्वच अतिथीगण, मी आता नामोल्लेख करत आपला कोणाचा वेळ घेणार नाही. समिती सर्व प्रमुख मान्यवर मंडळी, सर्व अधिकारी वर्ग, सर्व उपस्थित असणारे सर्वच नगरवासीय, सर्व माता भगिनी, सर्व पत्रकार बांधव, आपल्या सर्वांनाच बनसोडे साहेबांचं मनोगत ऐकायचं आहे. आपण सातत्याने भेटत असतो, बोलत असतो, वेगवेगळ्या व्यासपीठांवरती भेटत असताना आपण विचार विनिमय देखील करत असतो आणि म्हणून कुठलाही वेळ न घालवता खरं तर बनसोडे साहेब पुतळ्याची भूमिपूजनाची तारीख ही 14 जानेवारी ठरली होती आणि 14 जानेवारी ठरवत असताना एकच उद्देश होता सगळ्या समितीच्या प्रमुख मंडळींचा की हा नामांतर जो झाला होता तो 14 जानेवारीला झाला होता आणि म्हणून पुतळ्याचं भूमिपूजन देखील 14 जानेवारीला झालं पाहिजे अशी सगळ्या समितीच्या प्रमुख मान्यवरांची ही मागणी होती आणि ठरली देखील होती. पण राज्यामध्ये महायुतीचे मेळावे घ्यायचा निर्णय झाला आणि त्याची देखील नामांतर तारीख असल्यामुळे तोच दिवस त्या ठिकाणी तो राज्यभरामध्ये ठरवला गेला आणि म्हणून आपल्याकडे देखील नगर जिल्ह्याचा मेळावा झाला. बनसोडे साहेबांवर देखील सुरेश भाऊ लातूर जिल्ह्यात जबाबदारी होती, त्यांनी देखील लातूर जिल्ह्यामध्ये महायुतीचा मेळावा घेतलेला होता. मग नंतर 13 झाली, 13ची पुन्हा 19 झाली आणि 19ची 20 झाली आता. आणि जसं मी मगाशी सांगितलं, अखेर गायकवाड साहेब, अखेर तो दिवस आला की आपल्या सर्वांच्या साक्षीमध्ये आज ते भूमिपूजन सोहळा संपन्न झाला.
भूमिपूजन कार्यक्रम झाल्यानंतर गायक अजय देहाडे यांच्या भीमसंगीताच्या मैफिलीत क्रीडा मंत्री संजय बनसोडे, आमदार संग्राम जगताप, आयुक्त डॉ पंकज जावळे यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव नाचण्याचा ठेका धरला. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.